जळगाव जिल्ह्यामधील चाळीसगाव तालुका मेहुणबारे या गावाच्या अनुदानित आश्रमशाळेमध्ये शिकणारे जे विद्यार्थी होते ते Nandurbar जिल्ह्यातील होते आणि ते विद्यार्थी आणण्यासाठी त्या आश्रमशाळेचे, अनुदान आश्रमशाळेचे मुख्याध्यापक आणि काही कर्मचारी पळशी या Nandurbar गावामध्ये गेले असता त्या विद्यार्थ्यांना, चाळीस विद्यार्थ्यांना घेऊन येत होते एस टीमध्ये, तर मधात घाटामध्ये अपघात झाला. त्या अपघातामध्ये एक Jagdish Vadiwe म्हणून मुलगा आणि कपिला राऊत हे दोन मुलं अपघातात निधन झालं आणि अडतीस विद्यार्थी जे आहेत ते दवाखान्यामध्ये उपचार घेत आहे. आणि निश्चितच आयुक्त म आयुक्त आदिवासी विकास विभागांना मी सूचना दिलेली आहे, आदेश दिलेले आहे की तात्काळ चौकशी करून त्या अनुदानित आश्रमशाळेवर योग्य ती कारवाई करण्यात यावं अशा प्रकारच्या सूचना दिल्या.
काही विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर आहे.
काही विद्यार्थ्याची प्रकृती गंभीर आहे. उपचार जिल्हा ग्रामीण रुग्णालयामध्ये Nandurbar येथे सुरू असल्यामुळे निश्चितच लवकरात लवकर ते विद्यार्थी सर्वांत चांगला उपचार करून बरे होईल असा मला विश्वास आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे, आदिवासींची मतं महत्त्वाची असणार आहे. काय स्वरूप असेल या निवडणुकांमध्ये मतांचं?
भगवान बिरसा मुंडांच्या एकशे पन्नासव्या जयंतीचं वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियान, एकूण गावं महाराष्ट्रामध्ये चार हजार नऊशे पंच्याहत्तर गावं आहे. त्या सर्व गावामध्ये धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियानाच्या अंतर्गत एकूण पंचवीस योजना आणि सतरा विभागाच्या माध्यमातून कृती आराखडा करून निश्चितच त्या गावाचा कायापालट होईल. या योजना ही योजना सर्वसामान्य लोकांची जनजागृती झाली पाहिजे, लोक चळवळ झाला पाहिजे आणि सहभाग लोकसहभाग निर्माण होऊन निश्चितच या जनजाती वर्षामध्ये, गौरव वर्षामध्ये भगवान बिरसा मुंडांची जयंती पंधरा नोव्हेंबरला असल्यामुळे महाराष्ट्राची राज्यस्तरीय पंधरा नोव्हेंबरला नागपूर येथे होऊ घातलेल्या Janjati Gaurav Din च्या अनुषंगाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस उपस्थित राहणार आहे आणि निश्चितच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जनजाती बांधव, आदिवासी कुटुंब अतिशय उत्साहामध्ये बिरसा मुंडांची जयंती साजरी.
केंद्रातले काही मोठे नेते येणार आहे असं काही माहिती आहे?
हो, दिना दिनांक सतरा तारखेला केंद्रीय आदिवासी विकास मंत्री आपल्या राणी दुर्गावती आदिवासी महिला सबलीकरण आणि सक्षमीकरण योजनेसाठी जे आमची बहीण रोजगार देणारी बहीण निर्माण झालेली आहे, लखपती दिदी निर्माण झालेली आहे, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांचं कौतुक करण्यासाठी केंद्रीय मंत्री येऊन शुभेच्छा देणार आहे आणि प्रोत्साहन देणार आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेत आदिवासींची मतं निर्णायक ठरणार आहे. विदर्भात मोठ्या प्रमाणात आहे स्थानिक स्वराज्य संस्था होत आहे, कसं पाहतात?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वामध्ये आदिवासी विभागाला, आदिवासी समाजाला सातत्याने नियमितपणे योग्य ते न्याय देत असल्यामुळे तुम्हाला आठवत असेल की दोन हजार चौदाला महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर पेसा कायद्याची अंमलबजावणी केली. अनेक युवकांना, बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध झाला. त्यामुळे निश्चितच आदिवासी समाज, जनजाती समाज निश्चितच योग्य ते सन्मान करेल, न्याय देईल अशी अपेक्षा. खूप खूप धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.